नमस्कार, मी अश्विनी आणि Ashu's kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी सोयाबीन चिल्ली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे साहित्य घेतलेलं आहे ते सांगते. एक वाटी सोयाबीन, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, स्लाइसमध्ये कट केलेला कांदा, कोबी, हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेला लसूण घ्यायचा आहे. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर सर्वप्रथम इथे ना सोयाबीन हे छान सॉफ्ट होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर ते गाळून घ्यायचं. तर ते बघू शकता छान असं सोयाबीन सॉफ्ट झालं आहे. गाळून घ्यायचं. वरतून थोडंसं थंड पाणी घालायचं आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतर ते पिळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. रेड food कलर घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं. इथे मी कोणतंही बाहेरून प्रीमिक्स वगैरे आणलेलं नाही आहे, घरच्याच साहित्यामध्ये मी सोयाबीन चिल्ली बनवत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हे सगळं छान पाणी न वापरता एकजीव करून घ्यायचं. सोयाबीनलाच पाणी असतं, त्यामुळं त्याच पाण्यात म्हणजे ते सोयाबीन हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि तेल छान तापलं की त्याच्यामध्ये सोयाबीन घालायचं. तर ते सर्वप्रथम असं चिकटल्यासारखं वाटेल, पण नंतर ते तेलात घातल्यावर सुट्टं होतं. तर अशा प्रकारे सर्व सोयाबीन हे जास्त वेळ कडक होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व सोयाबीन तळून झालेलं आहे. हे तुम्ही सोयाबीन चंक्स म्हणून, सोयाबीन रोस्ट म्हणून हे स्नॅकला तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतं आणि हेल्दी पण आहे. तर आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आहे, त्याच्यामध्ये लसूण घ्यायचं चिरलेला, कांदा टाकायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, कोबी घालायचा चिरलेला, छान एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये सॉसेस घालायचे. एक चमचा सोया सॉस, एक चमचा green chilli sauce, red chilli sauce घालायचा आणि हे टोमॅटो केचप घालायचं आहे. छान एकजीव करायचं आणि त्यानंतर कॉर्नफ्लॉवरमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घालून मिक्स करून स्लरी बनवून घ्यायची, ती टाकायची आहे. त्याने ग्रेव्ही घट्ट व्हायला मदत होते. हे छान एकजीव करून घ्यायचं. थोडासा रेड food कलर पण टाकलेला आहे आणि हे घट्ट होतं. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. नंतर सोया चंक्स घालून घ्यायचे आणि छान एकजीव करायचे आहेत. तुम्हाला जर थोडंसं असं ओलसर हवे असेल सोयाबीन चिल्ली तर तुम्ही थोडंसं आणखीन पाणी ॲड केलं तरी पण चालेल. अशा प्रकारे हेल्दी आणि सोपी घरच्या घरी सोयाबीन चिल्ली तयार होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.